नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेतीमध्ये वापरत असलेले वेगवेगळी रासायनिक खते ही क पिकांना किती दिवसात लागू होतात आणि किती दिवसापर्यंत त्या खताचा पावर शेतामध्ये असतो याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, आपण शेतामध्ये वेगवेगळ्या रासायनिक खतांचा वापर करीत असतो, परंतु त्या खतामध्ये मुख्य तीन अन्नद्रव्य आहेत जे की पिकांसाठी महत्त्वाचे असतात, ते वेगवेगळ्या प्रमाणात दिलेले असतात. ते मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्र, स्फुरद आणि पालाश. कोणत्याही खतामध्ये हे तीन मुख्य अन्नद्रव्य वेगवेगळ्या प्रमाणात दिलेले असतात. जसे की दहा सव्वीस सव्वीस ह्या खतामध्ये दहा टक्के नत्र, सव्वीस टक्के स्फुरद आणि सव्वीस टक्के पालाश असते. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की पिकाला नत्र म्हणजेच युरिया किती दिवसामध्ये लागू होतो. तर मित्रांनो, पिकाला नत्र दिल्यानंतर अठ्ठेचाळीस तासांनी म्हणजे दोन दिवसामध्ये पिकाला ते लागू होते आणि आपल्याला रिझल्ट दिसायला लागतात आणि आठ दिवसापर्यंत ते पिकांना घेण्यासाठी उपलब्ध असते. नंतर त्याची पॉवर कमी व्हायला लागते. त्यानंतर मित्रांनो, आता आपण बघूया स्फुरद पिकाला किती दिवसांमध्ये लागू होते. तर मित्रांनो, पिकाला स्फुरद दिल्यानंतर सव्वीस दिवसांनी लागू होते आणि सेहेचाळीस दिवसापर्यंत त्याचा पॉवर जमिनीमध्ये पिकांसाठी उपलब्ध असतो. त्यानंतरचा मुख्य अन्नद्रव्य म्हणजे पालाश म्हणजेच पोटॅश. तर मित्रांनो, पोटॅशमध्ये दोन प्रकार पडतात, एम ओ पी म्हणजे म्युरेट ऑफ पोटॅश आणि एस ओ पी म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश. तर मित्रांनो, एम ओ पी हा पिकाला टाकल्यानंतर पंचेचाळीस दिवसांनी लागू होतो आणि सत्तर दिवसापर्यंत त्याचा पॉवर जमिनीमध्ये असतो. त्याचप्रमाणे S O P sulphate of potash हे पिकाला दिल्यानंतर तीन दिवसामध्ये लागू होते आणि अकरा दिवसापर्यंत त्याचा पॉवर जमिनीमध्ये उपलब्ध असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळ्या कालावधीमध्ये खत हे पिकांना उपलब्ध होत असते आणि त्याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतात. मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या रासायनिक खते जसे की दहा सव्वीस सव्वीस, अठरा सेहेचाळीस झिरो, बारा बत्तीस सोळा ही किती दिवसामध्ये पिकांना लागू होतात आणि किती दिवस त्यांचे रिझल्ट टिकून राहतात याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घंटीचे बटन दाबा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड केल्याबरोबर तुम्हाला माहिती भेटत राहील.